मागील 24 तासात राज्यातील बहुतांश भागात कोरडे वातावरण पाहायला भेटलेले आहे. अनेक तालुक्यांमध्ये कोरडे वातावरण होते. काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत काही भागात जोरदार पाऊस झालेला आहे, पण अनेक तालुक्यांमध्ये अद्यापही मोठा पाऊस पाहायला भेटलेला नाही आहे. विदर्भामध्ये पूर्वी भागात काही ठिकाणी मागील 24 तासात पाऊस झालेला आहे. इकडे कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागात काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली होती, पण राज्यामध्ये आताही पाऊस खूप कमी पाहायला भेटत आहे. पेरणी योग्य पाऊस राज्यामध्ये दिसत नाही आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज 21 जून आहे, आंतरराष्ट्रीय योगा दिवस. तर आंतरराष्ट्रीय योगा दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये आज दिवसभरात कोणत्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागात कसं हवामान असणार आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहू शकता सकाळपासून राज्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. इकडे अरबी समुद्राकडून आणि बंगालच्या उपसागराकडून खास करून विदर्भाच्या भागामध्ये मॉइश्चर फ्लो वाढलेला आहे आणि यामुळे विदर्भामध्ये एक्सपेक्टेड आहे की मुसळधार पाऊस पडणार आहे. काही भागांमध्ये एक्सपेक्टेशन असे बनत चाललेले आहेत की विदर्भामध्ये अनुकूल वातावरण आहे, अनुकूल परिस्थिती आहे मुसळधार पाऊस होण्यासाठी. यामध्ये पूर्वी विदर्भाचा भाग नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा तसंच चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्यासाठी योग्य वातावरण तयार झालेलं आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता, इकडे बंगालच्या उपसागराकडून आपल्या राज्याकडे ढगांचं वातावरण वाढत चाललेलं आहे, आपण पाहू शकता. आणि यामुळेच आपल्याला अशी शक्यता विदर्भाच्या भागांमध्ये दिसत आहे. विदर्भाच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मागील 24 तासात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. मुंबईच्या भागांमध्ये काही ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे इकडे अरबी समुद्राकडून मुंबईच्या भागामध्ये वाष्पाचा पुरवठा वाढल्यामुळे अशी परिस्थिती इथे दिसत आहे. इकडे हरियाणाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. इकडे राजस्थानपासून तर मणिपूरच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. असमच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन, मणिपूरच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त बिहारच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. राज्यामध्ये सध्या वाष्पाचा पुरवठा वाढल्यामुळे पुढील 24 तासामध्ये एक्सपेक्टेड आहे की चांगला पाऊस राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटो. मित्रांनो, जर आपण स्थिती बघितली 20 तारखेपासून 4 जुलैच्या मधात राज्यामध्ये पावसाची नेमकी काय स्थिती असणार आहे, तर यामध्ये आपल्याला दिसत आहे 20 जुलैपासून तर 27 जूनच्या मधात आपल्या राज्यामध्ये पूर्वी विदर्भाच्या भागात पावसाचा जोर अधिक असणार आहे. पूर्वी विदर्भामध्ये मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही पट्टा आहे या भागात मुसळधार पाऊस 20 तारखेपासून 27 जूनच्या मधात पाहायला भेटू शकते. त्याच काळात जर आपण सरासरीचा तुलनेत बघितलं तर आपण पाहू शकता यामध्ये आपल्याला उत्तर मध्य महाराष्ट्राचा काही भाग आहे आणि विदर्भाचा काही भाग आहे. या भागात सरासरीच्या तुलनेत चांगला पाऊस होण्याची शक्यता मॉडेल आपल्याला दाखवत आहे. जर आपण समोर वाढल्याने बघितलं तर 27 तारखेपासून 4 जुलैच्या मधात राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होऊ शकते अशी शक्यता आहे. त्या काळात मराठवाड्याच्या भागात आणि दक्षिण पश्चिमच्या भागात काही ठिकाणी पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. बाकी विदर्भात अनेक तालुक्यांमध्ये पाऊस होऊ शकते अशी शक्यता आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इकडे कोकण किनारपट्टीमध्येही जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण सरासरीचा तुलनेचा नकाशा बघितला तर आपण पाहू शकता यामध्ये कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये पाऊस अधिक असणार आहे. बाकी संपूर्ण भागात राज्यामध्ये पाऊस प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. अनेक तालुक्यांमध्ये 4 जुलैच्या मधात पाऊस होण्याची शक्यता इथून दिसत आहे. 27 पासून 4 जुलैच्या मधात अशी स्थिती आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटू शकते. आज दिवसभरासाठी जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर यामध्ये आपण पाहू शकता ECMFWFचं मॉडेल आहे. यामध्ये आपण पाहू शकता विदर्भामध्ये खास करून पूर्वी भागात आज पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये आपल्याला नागपूरचा भाग दिसत आहे, भंडारा, उमरेड, देसाईगंज, इकडे ताडोबा या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते अशी शक्यता आहे. विखुरल्या स्वरूपात हा पाऊस या भागांमध्ये आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकते. समोर वाढल्याने बघितलं तर विदर्भामध्ये पूर्वी भागात आज पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्याच काळात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला गोंदिया, तुमसर, भंडारा, मौदा, उमरेड या भागात पाहायला भेटू शकते. जबरदस्त पावसाचा जोर होऊ शकते या भागात. रामटेकपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. देवरीच्या भागात आज मुसळधार पाऊस होऊ शकते. राजोली आणि देसाईगंज या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे आपल्याला. इकडे नरखेड, काटोल आणि कोंढाडीचा भाग बघितला तर तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. मोठ्या पावसाची शक्यता नाही, पण तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाहायला भेटू शकते पाऊस. तसंच हिंगणघाटचा भाग बघितला आणि चिमूरचा भाग बघितला तर या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे पुढील 24 तासासाठी. बाकी जर गडचिरोलीचा भाग बघितला तर गडचिरोलीच्या भागातही आपल्याला पुढील 24 तासांमध्ये चांगला पाऊस पाहायला भेटू शकते काही तालुक्यांमध्ये. हा पाऊस सध्या विदर्भामध्ये सर्वत्र पाहायला भेटत नाही आहे. ज्या भागामध्ये पाऊस होत आहे त्या भागात चांगलं वातावरण तयार होत आहे, पण आताही विदर्भात मोठा पाऊस काही भागात पाहायला भेटत नाही आहे. विदर्भामध्ये आताही पावसामध्ये कमी बनलेली आहे. विदर्भातील बहुतांश भागामध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे. पश्चिम विदर्भाचा भाग बघितला तर पश्चिम विदर्भामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन यवतमाळ, तसंच इकडे करंजा, नीर, इकडे दिग्रस, रुई, पुसात या भागात स्थानिक वातावरण एखादी ठिकाणी तयार झालं तर पाऊस होईल. इकडे वर्ध्याचा भाग बघितला तर पुलगाव, हिंगणघाटच्या भागात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल. पॅचेसमध्ये पाऊस होणार आहे. सर्वत्र पाऊस होण्याची शक्यता या भागात सध्या तरी आपल्याला कमी दिसत आहे. मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. बाकी इकडे जर आपण दक्षिण पश्चिमचा भाग बघितला तर या भागामध्येही काही ठिकाणी सोलापूर आणि नगरपर्यंत काही ठिकाणी या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी वातावरण पावसाचं जर तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पुढील 24 तासांमध्ये पाहायला भेटणार आहे. आपण पाहू शकता इकडे पूर्वी विदर्भातच काही ठिकाणी पावसाचा जोर असणार आहे. बाकी मोठा पाऊस सध्या विदर्भामध्ये दिसत नाही आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये मोठा पाऊस लवकरच आपल्याला विदर्भामध्ये सक्रिय होणार आहे याची अपेक्षा आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये दिसत आहे. पुढील 24 तासामध्ये राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे, पण तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्ध्यातील दक्षिण भाग तसंच यवतमाळतील अतिपूर्वी भाग आणि चंद्रपूरतील उत्तर भाग आणि गडचिरोलीतील उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. काही ठिकाणी असा पाऊस होणार आहे. असं नाही की सर्वच भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. जर की स्थानिक वातावरण तयार झाला तर इकडे गडचिरोलीचा राहिलेला भाग तसंच इकडे यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या भागांमध्ये पाऊस होणार आहे. तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. जर की अनुकूल वातावरण झालं तर काही भागात जोरदार पाऊससुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते पुढील 24 तासामध्ये. तसंच जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पावसाचा जोर कमीच असणार आहे. नांदेड, हिंगोली, जालना, इकडे जळगाव, नंदुरबार, धुळे तसंच नाशिक, नगर, इकडे पुण्याचा भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा जोर कमी असणार आहे. पण काही ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झाला तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचे सरीसुद्धा आपल्याला पाहायला या भागांमध्ये भेटू शकतात, अशी शक्यता पुढील 24 तासांमध्ये या भागात आपल्याला दिसत आहे. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर मुंबई, ठाणे तसंच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्याचा हा जो काही भाग आहे या भागात पुढील 24 तासात मुसळधार पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. काही ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. आज मुंबईच्या भागात मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता इथे दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.